हॅलो, आत्ता आपण सगळे भेटलोय. आतमध्ये क्रांती आहे, जान्हवी आहे, जुई आहे. आत्ता आपण गोडाचा शिरा आणि पाऊस बाहेर असल्यामुळे कांदा भजीचा प्रोग्राम केला आहे मस्त. चला तर मग बघूया आतमध्ये काय काय तयारी सुरू आहे. हाय क्रांती, क्रांती करते गोडाचा शिरा. मागे सगळं
चोंबडा.
असू दे, असू दे.
I don't care.
स्वयंपाक सगळा मांडलेला आहे.
काय होतं तो शब्द मला परत सांग ना.
आता तेल चांगलं तापतंय.
ए तेजस, गपरे.
बघा, मला सगळे गप्पा म्हणते, गप्पा बसायला सांगतायत.
वरचं एक पीठ घाल, पीठ ते मला ओत सगळं ओत.
खेकडा होईल ना?
होईल होईल खेकडा. झालं.
मागे गॅस आहे, लक्ष ठेव.
ब्लॉक करतोय ना, सजेशन देतोय ना. तांदळाचं पीठ घालू का?
हो, घाल ना, ते पण लागेल लागेल.
हे आहे ना?
नाही, तो शिरा आहे. तांदळाचं पीठ.
शुभम दादा पण आलेले आहेत.
पाणी सार पाहिजे यार.
आमचे देव माणूस. नाही नाही, व्लॉग करायला होते रे.
मला आवडतो खायला. नको खाऊ, it's not healthy.
I know, but I like it.
भजी तळायची वाट बघतोय आम्ही आता भुकेने.
मी आईची रवा इडली करते ना घरी, तेव्हा पण.
तन्मय दादा लवकरच येतोय. इकडे शिऱ्याचं कुठपर्यंत आलं?
तो नुसता रवा ना.
सोडा. खायचं सोडा.
ए ह्याचं हे बघूया आपण. जरा उभं राहायचं कोणतरी.
काय झालं?
इकडे बघू नको, संपेल ते. ते काढ, झुलचं स्नॅप काढायचं.
कशी सांगायला
मोठं आहे.
खुर्ची देऊ का तुला?
नाही, मी बेडवरच बसते, if you don't mind.
उंच होत आहे ते.
Why he will mind?
झोपतो ना तो इथे.
पीठ नको लावू.
ओके, चलो, जय माता दी.
जय माता दी.
Let's
चला, पहिली भजी स्वाहा.
थांब जरा, त्या हातात
अजून वेळ आहे.
पहिली भजी तेजसच्या नावानं. देव माणूस आहे इथे, don't worry.
अरे करो.
अरे थांब, त्या हातात येईल माझ्या.
अरे हातात येई ना, ते चमच्याने टाक ना.
हे घाबर, एवढ्या लांब टाक.
पीठ घालायला पाहिजे त्याच्यामध्ये थोडस.
थांब, अरे ते काळा होईल तरी जळेल ते.
ए, ते फोटो काढायला छान. ए, ती प्लेट घे ना.
हा, ती चांगली आहे.
सुकीवाली घी ओली आहे.
अरे थांब, ते नंतर आपण करू.
प्लेट ओली आहे, भज्या माऊ होतील.
हे धर. भजी भजी.
भजा.
भज्या माऊ होतील. एक एक काढतो का आपण?
एक भजी अनेक भज्या.
आता गॅस कमी झाला बहुतेक जास्त.
ही ही पिशवी जरा आत ढकल ना पायांना.
एक मिनिट.
तुला मस्त.
शुभम आचारी.
मला आचारी म्हटलं तर मार.
शुभम आचारी तळणार आहोत.
मी पुढचं सांगते असं आहे ना.
आचारी.
आचारी.
आचारी. आचारी आहे तिथं.
मी ते हे खायला लागले.
टेस्ट
नाही, थांब.
पहिला टप्पा तरी यशस्वी झालाय.
काय म्हटलास रे तेजस? परत एकदा.
काय आचारीण? हे शिऱ्याचे आचारी.
गपरे. सांग तुझे.
तू म्हणच मला बाई तुला कोण ना तेजस थांब जरा.
अरे बापरे. चांगली.
जान्हवी आचार्य.
नाही नाही.
शुभम आचारी.
अरे तुझं फ्लेम वाढव.
जुई समाचारी.
आचारी.
जुई समाचारी.
समाचारी काय नाही प्रकार.
म्हातारे समाचारी.
उपाचारी.
आज मी खायला आहे.
उपाचारी.
सूस येतोय तिथं.
ऐक ना, अजून कांदा चिरून
तन्मय दादाचं आत्ताच आगमन झालंय. आता क्रांती भजी तळतीये, जान्हवी सोडते.
जय श्रीराम.
चांगले स्नॅप कर म्हटलेलं, तू ब्लॉग कशाला करायला लागला?
स्नॅपला मला कुठे सांगितलं, तिला सांगितलं. तिचा कॅमेरा चांगला आहे.
You do it.
हो, करणार आहे, थांब जरा.
I will do it.
Janhvi.
नाही तू काय कर दिसेनाच मला.
भाजलं मला.
बघू.
चटका बसला तर लावलं कैलास.
मला सांगत होतीस ना, आईला सांगायला पाहिजे होतीस पहिलं.
काय?
अरे, मध्ये मध्ये यायचं नाही, असं नाही, तसं नाही.
आता बटाटा भजी.
I won't trust you.
हो नाही, ते तर आहेच. म्हणजे ते तिला भाजलं म्हणून तुझं काय बदलत नाही.
ते मला असं असं चुकून भाजलं ते.
तिची चूक नाही आहे ती क्रांती.
किचनच्या बाबतीत ना, किचनच्या बाबतीत ना.
एक्झॅक्टली.
मिरची उठते.
आपण ती चटणी आणूया.
चटणी आणि शिरा आण. आणि काय?
कॅप्शन ए तन्मय, कॅप्शन सांग.
ह्या प्रमुख दोन सगळी तयारी
तुझं क्रिएटिव्हिटी दाखव मला.
त्याचा घे, त्यांना त्या व्यवस्थित
करणाऱ्या.
त्याला पण घे रे.
तळलंय त्याला घे.
हा तळपी आहे आमचा.
फरशी.
म्हणजे भज्या वगैरे तळल्या याने.
आता ते टेस्ट
हे पकड, मी हँड वॉश करून येते.
सुंदर.
तूप घातलं जान्हवी.
हा?
तूप जास्त घातलं मी ह्याच्यात.
नको, मी आता
खाऊन तरी बघ.
स्पून दे ना मला एक. 15.
प्रसादासारखं खाते.
प्रसादाचा केला ऍक्च्युली.
मस्त.